Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
महाविकास आघाडीची काल संयुक्त पत्रकार परिषद झाली आणि यामध्ये जागा वाटपचा जो तिढा होता तो स- संपलेला आहे आणि जालन्याची जागा ही काँग्रेसला मिळालेली, मात्र अद्यापपर्यंत काँग्रेस पक्षाने त्यांच्या उमेदवाराची घोषणा केलेली नाही आहे. याचबाबत मत जाणण्यासाठी आपल्यासोबत काही काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. आपण यांना यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, काय सांगणार, काँग्रेसला जागा सुटलेली आहे, मात्र काँग्रेसने अद्याप त्यांच्या उमेदवाराची घोषणा केलेली नाही.
जालन्याची जागा ही पहिल्यापासून काँग्रेसलाच होती, याचा कुठेही तिढा नव्हता आणि त्याच्यात काहीही प्रश्न नव्हता. जालना जिल्हा काँग्रेस कमिटी आणि औरंगाबाद जिल्हा काँग्रेस कमिटी दोन्ही जिल्हा काँग्रेस कमिटीचे आजी माजी आमदार, आजी माजी मंत्री आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दोन नावं एकमुखी तिथं दिली ते प्रदेश काँग्रेस कमिटीकडं. एक माजी आमदार kalyan kale आणि मी स्वतः राजेंद्र राख. ओपनमधून द्यायचं असलं तर kalyan kale यांना उमेदवारी द्यावी आणि ओबीसीतून द्यायचं असेल तर राजेंद्र राख यांना उमेदवारी द्यावी. पण आत्तापर्यंत याच्यामुळं नाही ठरलं. मराठवाड्याचं काही राजकीय आणि सामाजिक गणितं होते, त्या गणिताला प्रदेश काँग्रेस कमिटी त्याचा विचार करीत होती आणि आत्तापर्यंत त्याच्यामुळंच झालं नव्हतं. आता आज उद्या हा उमेदवाराचा घोळ मिटेल आणि जो कोणी उमेदवार काँग्रेस पक्ष देईल त्याचा आम्ही सर्व दोन्ही जिल्ह्यातले पदाधिकारी इमानदारीने काम करून आम्ही आमचा उमेदवार महाविकास आघाडीचा निवडून आणणार.
अ, सर, तुम्हाला काय वाटतं, क- पक्षाने कोणाला उमेदवारी द्यावी, मराठा उमेदवाराला की ओबीसी उमेदवाराला?
अ, खरं तर अ, मराठवाड्यामध्ये एका तरी ओबीसी उमेदवाराला उमेदवारी काँग्रेस पक्षाने द्यायला पाहिजे. आणि खरं तर जर ओबीसी उमेदवार निवडून आणायची आणण्या यायची जास्त शक्यता आहे ती जालन्यामध्येच आहे. त्याच्यामुळं आमची विनंती राहील पक्षाला की ओबीसी उमेदवारालाच इथून उमेदवारी द्यायला पाहिजे. आणि शेवटी पक्ष ज्या ज्या कोणत्याही उमेदवाराला उमेदवारी देणार त्यांच्या मागं आम्ही ताकदीने काम करणार.
अ, पक्षाने कोणाला जरी उमेदवारी दिली तरी आम्ही त्यांचं स्वागतच करू असं सगळ्यांचं म्हणणं आहे. सर, काय वाटतं आपल्याला, काय मागणी आहे आपली?
माझी एकच मागणी आहे पक्षनिष्ठेला की काँग्रेस पक्षाला की अद्याप आमचा दर याचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार डिक्लेअर केलेला नाही. मग आत आत्ताच्या काळात जरासं वातावरण बिघडलेलं होतं, पण आता ते व्यवस्थित झालेलं आहे. तर देताना काँग्रेस पक्षाने मराठवाड्यात एखादा तरी आमचा ओबीसीचा उमेदवार द्यावा आणि पक्षाने जो उमेदवार देईल ते आम्ही पक्षाच्या काम करीत असलेल्या त्या उमेदवाराला निवडून आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. शंभर टक्के जो पक्षाचा जो आदेश आहे तो आम्ही कार्य करील.
अ, दादा, जालन्यातून डॉक्टर kalyan kale आणि डॉक्टर राजेंद्र राख यांचं नाव चर्चेमध्ये आहे ओबीसी उमेदवार म्हणून. काय वाटतं तुम्हाला, तुमची अपेक्षा काय?
मला असं वाटतं की जालन्यामध्ये आम्ही ओबीसीचं भक्कम काम केलं आहे. ओबीसी हा एकजूट करणं हे होते आम्ही जवळजवळ दहा वर्षापासून हे करतो आहे आणि इथं खरं म्हणजे ओबीसीलाच तिकीट द्यायला पाहिजे, जालन्यात तर द्यायलाच पाहिजे.
असं माझं मत आहे.
दादा, आपल्याला काय वाटतं, kalyan kale उमेदवार म्हणून आपल्याला चालतील का डॉक्टर राजेंद्र राख?
मी एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. काँग्रेस पक्ष ज्याला तिकीट देईन त्याचा आम्ही सन्मानच करू. पण माझं हे म्हणणं आहे की भाजप पाच पाच सहा सहा ठिकाणी बीड असेल, परभणी असेल, वर्धा असेल, अजून चंद्रपूर असेल, पाच सहा ठिकाणी जर ओबीसीचा उमेदवार देतं तर काँग्रेसला काय ॲलर्जी आहे? आणि काँग्रेस पक्षानं ओबीसीच्या मतांचा सन्मान राखून ओबीसी उमेदवार द्यावा ही माझी विनंती आहे. आणि आम्ही पक्षाचं का काँग्रेस पक्षाचं काम करत राहणार. काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे, काँग्रेस आम्ही सोडू शकत नाही. पण काँग्रेसला ओबीसींची गरज नाही का? हा एक सर्वसामान्य पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझा वरच्या नेतृत्वांना सवाल आहे.
मात्र काल बैठक झालेली आहे, काल पत्रकार परिषदेत घोषणा झाली, मात्र अद्यापर्यंत उमेदवार जाहीर झालेला नाही आहे. काय हाच विषय असू शकतो का?
ते वरिष्ठ पातळीवरच्या आपण गोष्टी सांगू शकत नाही, पण एखाद्या वेळेस मराठा वर्सेस ओबीसी असं वरच्यांच्या लोकांच्या मनात काय आहे वरिष्ठांच्या ते आपण सांगू शकत नाही. पण आमचं एवढं कळकळीची विनंती की ओबीसी उमेदवार राहुल गांधी आमचे सर्वोच्च नेते जर ओबीसी उमेदवाराला पक्ष द्यायचं म्हणतंय आणि जर एखाद्या ठिकाणी जागा असेल आणि पक्षासाठी जर वातावरण पोषक असेल, उमेदवाराचं काम असेल तर पक्षाने द्यायला पाहिजे, ही आमची मान्य आहे.
बांधणी आहे ना ओबीसीची, ओबीसीची बांधणी आहे ना.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर ओबीसी उमेदवाराला तुम्ही उमेदवारी द्या अशी एकमुखाने मागणी सर्वांची आहे. सर, काय वाटतं आपल्याला, भाजप विरुद्ध काँग्रेस म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी उमेदवार अशी लढत होईल का?
होईल ना, नक्की होईल. भाजपला खरं म्हणजे आज राहुलजींनी देशपातळीवर जातनिहाय जनगणनेचा मुद्दा राहुल गांधींनीच सुरू केला आहे आणि भाजपने जातनिहाय जनगणनेला विरोध केला आहे. त्याच्यामुळं राज्यातलाच नाही देशातला ओबीसी आता विचार करतोय की कॉ महाविकास आघाडीच्या मागं उभं राहायचं.
आपल्यासोबत ओबीसी नेते दीपक बोराडे आहेत. सर, काय वाटतं तुम्हाला, जालन्यामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत होईल का?
नाही, भाजप विरुद्ध काँग्रेस ही लढाई तर आहेच, पण जालन्यात तुम्ही जे म्हणालात की ओबीसी विरुद्ध मराठा, तर ती पण होणारच आहे. कारण इकडं ज्या पद्धतीनं ओबीसी आरक्षणामध्ये न म्हणजे अतिक्रमण करण्याचा प्रकार झाला आणि ओबीसी जात समूहामध्ये एक प्रचंड अस्वस्थता आहे आणि राज्यकर्ते म्हणून यांनी जी भूमिका बजावली ही प्रचंड विरोधाभासी आहे आणि त्याच्यामुळं समाजमन ढवळून निघालेलं आहे. आणि शंभर टक्के यावेळेस परिस्थिती अशी आहे की आज तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात जर गेले आणि उमेदवाराचं जर पाहिलं तर जातीचं त्याला किनार दिसते आणि ती या निवडणुकीमध्ये दिसेल असं आम्हालाही वाटतं.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर जालन्यामध्ये अद्यापर्यंत काँग्रेसने त्यांचा उमेदवार जाहीर केलेला नाही. मात्र हा उमेदवार ओबीसी उमेदवार असावा अशी एकमुखाने मागणी काँग्रेस पक्षांची आहे. मात्र जोपर्यंत काँग्रेस त्यांचा उमेदवार देत नाही तोपर्यंत गूढ कायम राहणार आहे. दरम्यान काँग्रेसने जो काही उमेदवार दिला त्यांना आम्ही पाठिंबा देऊ आणि त्यांच्या उमेदवारीचं स्वागत करू असं एकमुखाने प्रतिक्रिया या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, Jalna.